कोणता प्रभाग कुठून सुरू होतो, कोणता भाग कोणत्या प्रभागात येतो याविषयीचा नागरिकांचा संभ्रम दूर व्हावा म्हणून आर चॅनलने काढली आहे प्रभाग फेरी. आजच्या प्रभाग फेरीत ओळख करून घेऊयात प्रभाग क्रमांक 4ची. प्रसारण सोमवार 10 नोव्हेंबर सायंकाळी 8:30 वाजता बातमीपत्रकासोबत, पुनःप्रसारण मंगळवारी 11 नोव्हेंबर सकाळी 8:30 आणि दुपारी 2 वाजता बातमीपत्रकासोबत. प्रभाग क्रमांक 4, शहराच्या पश्चिमेला पसरलेला हा प्रभाग. याच्या फेरीला आपण सुरुवात करूया कडगाव रोडवरील नवीन कोर्टाच्या गेट समोरून. कोर्टाची हद्द धरून गुजर वसाहतीच्या बाजूने आपण शिवराज कॉलेजपर्यंत पोहोचून उजवीकडे वळण घेत वडरगे रस्त्यावर येऊन पोहोचतो. कॉलेज समोरून बेलबागेपर्यंत जाऊन डावीकडे वळण घेऊन क्रीडा संकुल मैदानाला वळसा घालत पुन्हा वडरगे मार्गावर येतो. तिथून विद्यानगरच्या पुढच्या बाजूला आत वळत थेट बेकनाळ सीमेवर असलेल्या ओढ्यापर्यंत जाऊन पोहोचतो. ओढापात्र धरूनच खालच्या दिशेने येत कडगाव मार्ग ओलांडून पुढे येतो. तेथून काजूबागेच्या दिशेने वळून दुसऱ्या गल्लीच्या मार्गाने थेट साधना हायस्कूलपर्यंत येऊन पोहोचतो. साधना हायस्कूलच्या गेटसमोरून पुढे जाऊन भूमी अभिलेख कार्यालयाच्या रस्त्यावर वळतो. मात्र फार पुढे न येता पहिल्याच गल्लीत वळण घेत चर्च रोडवर येऊन भगवा चौकात येतो आणि कोर्टासमोर जाऊन आपली फेरी पूर्ण करतो. तर ही होती आपण काढलेली 4 नंबरची प्रभाग फेरी. या प्रभागामध्ये विद्यानगर, शिवराज कॉलेज, गुजर वसाहत, MSCB colony, Khangave Nagar, Nadaf colony आणि कडगाव रोडच्या बाजूला असणारा काजूबागेचा भाग आदींचा समावेश आहे. तर ही प्रभाग फेरी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला सांगायला विसरू नका. यासोबतच आजच्या या प्रभागातील नागरिकांशी आम्ही साधलेला प्रभाग संवाद देखील तुम्ही नक्की बघा आणि या प्रभागातून जर तुम्ही निवडणूक लढवायला इच्छुक असाल तर तुमच्या मोफत प्रसिद्धीसाठी आमच्या 8484078282 या नंबरवर आत्ताच संपर्क साधा.